Guhagar च्या ग्रामीण रुग्णालयात उभा राहणार DRDOचा oxygen निर्मितीचा प्रकल्प. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाअंतर्गत काम करणाऱ्या संशोधन आणि विकास संस्थेतर्फे देशातील पाचशे ठिकाणी वैद्यकीय oxygen निर्मिती प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. त्यापैकी एक oxygen प्रकल्प Guhagar शहरातील ग्रामीण रुग्णालयात उभा राहत आहे. हे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण N H A I आणि HLL Infraच्या वतीने करण्यात येणार आहे. ratnagiri जिल्ह्यात मंडणगड, खेड आणि ratnagiri मध्ये असेच आणखीन तीन oxygen निर्मिती प्रकल्प उभे राहणार आहेत. या oxygen प्रकल्पातून प्रति मिनिट शंभर लिटर oxygen तयार होईल, जो एकाच वेळी प्रति मिनिट पाच लिटर क्षमतेने एकोणीस रुग्णांना आपण देऊ शकतो किंवा एकोणीस सिलेंडरमध्ये भरून ठेवू शकतो. आज ग्रामीण रुग्णालयाला रोज oxygen आणण्यासाठी लोटे एम I D सीमध्ये रुग्णवाहिका पाठवावी लागते. या प्रकल्पामुळे हा खर्च वाचणार आहे. रुग्णवाहिका मोकळी राहिल्याने Guhagar तालुक्यातील रुग्णांना त्याचा उपयोग होईल. तसेच या Plant मध्ये तयार होणारा oxygen Guhagar तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना आणि रेनबोसारख्या अन्य कोविड रुग्णालयांना देखील आपण पुरवू शकतो. oxygen च्या प्रकल्पामुळे आपण आत्मनिर्भर होणार आहोत, अशी माहिती Guhagar ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत दाभोळे यांनी दिली आहे.